रक्त घ्या पण पाणी द्या, पाण्यासाठी दुष्काळग्रस्तांचे आंदोलन. जत हा SANGLI जिल्ह्यातील कायम दुष्काळी तालुका. या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न अद्याप गंभीर आहे. आता पाण्यासाठी चक्क रक्तदान करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. रक्त घ्या पण पाणी द्या असा नारा देत जत तालुक्यातील अंकलगीत शेतकऱ्यांनी आंदोलन केले. या आंदोलनाचा शेवट मात्र गोड झाला असून लवकरच अंकलगीत तलावात पाणी सोडण्यासाठी चोवीस कोटी रुपयांची योजना बनवण्याचे आश्वासन देण्यात आले. जत तालुक्यात अनेक भागांमध्ये म्हैसाळ योजनेचे पाणी आले असले तरी पूर्व भाग पाण्यापासून वंचित आहे. अंकलगी या तलावापास तलावातून पूर्व भागातील चाळीस गावांचे पिण्याच्या पाण्याचे टँकर भरले जातात. मात्र या तलावापर्यंत अद्याप म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचले नाही. त्यामुळे अंकलगी तलावात पाणी सोडावे या मागणीसाठी अंकलगी येथे बेमुदत उपोषण करण्यात आले होते. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी आज या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामधील अनेक भागामध्ये आलंय, पण ते पाणी अंकली गावामध्ये, ज्या गावामधून म्हैसाळ विस्तारित म्हैसाळ योजनेची सुरुवात ज्या गावामध्ये झाली त्या गावामध्ये आलं नाही, म्हणून अमरण उपोषण कालपासून आम्ही सुरू केलेलं आहे. आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाच्या अनुषंगाने गावातील जी तरुण मुलं आहेत, आमचं रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आज या ठिकाणी आमच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्व मुलांनी रक्तदान करण्याचा निर्णय घेऊन आज आमचं रक्त घ्या पण पाणी द्या अशी भूमिका देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आमचं अंकली तलावातलं जे उरलेलं पाणी आहे ते देखील घेऊन जावा पण पाणी द्या म्हणून आज पाण्याचे टँकर देखील भरून आम्ही जतच्या यात्रेमध्ये पाठवून देत आहोत. माझी प्रशासकांना विनंती आहे की आमची एक तळमळ समजून घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.